कोवाड येथील महाविद्यालयात छावा बंबर्गेकर यांचे स्पर्धा परीक्षेतील तयारी या विषयावर व्याख्यान. महिलांनी स्वतःच्या पायावर उभे राहून सक्षम व्हावे असा संदेश. प्राचार्य डॉक्टर एम.एस. पवार यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम.
कोवाड येथील सर्वोदय शिक्षण संस्थेच्या कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्यात आला. या निमित्तानं स्पर्धा परीक्षेची तयारी या विषयावर PSI छाया बंबर्गेकर यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी त्यांनी स्पर्धा परीक्षेची तयारी कशी करावी, अभ्यास कसा करावा आणि अभ्यासातील सातत्य कसं राखावं याचं मार्गदर्शन स्वतःच्या अनुभवातून केलं. छाया बंबर्गेकर यांनी स्वतःचे अनुभव कथन करताना सांगितलं की स्त्री म्हणून स्वतःच्या पायावर उभं राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यांनी विद्यार्थिनींना असा संदेश दिला की मुलींनी लग्न करताना प्रथम स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि आपल्या आईवडिलांप्रती तसंच सासू सासऱ्यांप्रती जबाबदारी पेलायला सक्षम असावं. त्यांनी आपल्या कामातून ही प्रचिती आणून द्यावी असं सांगितलं. त्यांनी PSI पर्यंतचा आपला प्रवास सांगितला आणि विद्यार्थिनींना प्रेरणादायी संदेश दिला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर MS Pawar उपस्थित होत्या. त्यांनीही महिलांनी आजच्या काळात कशा प्रकारे सक्षम व्हावं यावर अनेक उदाहरणासहित मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर सुनीता कांबळे यांनी केलं. परिचय प्राध्यापक सरिता शिवनगेकर यांनी करून दिला, तर आभार प्राध्यापक चैताली कणसे यांनी मानले. या कार्यक्रमात प्राध्यापक प्रतिभा पाटील, प्राध्यापक स्मिता शिरगे, प्राध्यापक सरिता कांबळे, प्राध्यापक भक्ती पाटील, प्राध्यापक सोनाली मटकर, प्राध्यापक विद्या पाटील यांच्यासह अनेक प्राध्यापक आणि विद्यार्थी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.